नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Public To PM News 24 channel. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी नगरपंचायत येरखेडातर्फे मतदार जागृती कार्यक्रमाअंतर्गत एक भव्य आणि उत्साहपूर्ण मतदार जागृती रॅली काढण्यात आली. लोकशाहीला बळकटी देण्यासाठी आणि प्रत्येक मतदाराने मतदानात सक्रिय सहभाग घ्यावा यासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली होती. माझा वोट माझा हक्क, मतदान करा देश घडवा अशा घोषणांनी संपूर्ण येरखेडा परिसर दणाणून गेला. येरखेडा भागातील प्रत्येक मतदाराला मतदानाचे महत्त्व पटवून देणे हेच या उपक्रमामागचे मुख्य उद्दिष्ट आहे. रॅलीच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानाचे प्रमाण वाढण्यास मदत होणार आहे. येरखेडा नगरपंचायतचा हा उपक्रम लोकशाही बळकट करण्यासाठी एक मोठा पाऊल ठरत आहे. अशाच अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Public To PM News 24 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.